नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण पाहत आहोत की bullish abandoned candlestick pattern म्हणजे काय. बघा आता bullish abandoned candlestick pattern म्हणजे काय बघा, तर याच्यामध्ये काय असतं, गॅप असतं, गॅप अप असतं. म्हणजे बघा एक रेड कलरची कॅन्डल दाखवतो मी तुम्हाला, या ठिकाणी सरळ सरळ सर्कल केलेला आहे. त्याच्यानंतर बघा रेड रेड कलरच्या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं एक छोटी कॅन्डल तयार होते, ग्रीन म्हणजे हिरव्या कलरची, ग्रीन कलरची छोटी कॅन्डल. त्याच्यानंतर मार्केटमध्ये एंट्री घेण्यासाठी हा स्टॉक असतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही शेअर्स जो आहे तो खरेदी करायचा, म्हणजे बाय करायचा आणि बाय करायचा. परंतु हे लक्षात ठेवा की या ठिकाणी काय असतं, तर याला bullish abandoned baby candlestick pattern असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी काय असतं की बघा मार्केट जेव्हा डाऊन ट्रेडमध्ये जातं त्यावेळेस तुम्हाला एंट्री घेण्यासाठी हा स्टॉक दर्शवतो. परंतु बघा एंट्री घेत असताना तुम्हाला स्टॉप लॉस लावणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा पण तुम्ही एक लक्षात ठेवा की बाबा मार्केटमध्ये आता मला इंट्राडेसाठी मी आता स्टॉक घेतोय आणि घेत असताना मला आता मोस्टली तर या ठिकाणी एंट्रीचा पॉईंट बघा कॅन्डलस्टिक पॅटर्न, की ज्यांना कॅन्डलस्टिक पॅटर्न माहिती आहेत की त्यांना माहीत असते की बाबा एंट्री कुठं आणि कशी करायची. मग त्याच्यानंतर बघा या ठिकाणी एंट्री करत असताना सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही स्टॉप लॉस लावा, स्टॉप लॉस लावूनच एंट्री करणे गरजेचं आहे. तर हा काय दर्शवतो, डाऊन ट्रेडमध्ये अप ट्रेंडसाठी म्हणजेच तुम्हाला शेअर्स हा बाय करण्यासाठी, बायचं सिग्नल करण्यासाठी हा कॅन्डलस्टिक पॅटर्न असतो, ज्याला म्हटलं जातं की bullish up downward candlestick pattern. आता मोस्टली असे अजून याच्यात bearish up downward candlestick pattern हा उलट्या आकाराचा असतो, परंतु हा बाय करण्याचा सिग्नल देतो. म्हणजे हा कशासाठी यूज केला जातो, हा इंट्राडेसाठी यूज केला जातो. त्याच्यानंतर बघा पुन्हा फॉरेक्स ट्रेडिंगसाठी केला जातो, क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंगसाठी केला जातो इत्यादीसाठी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.